S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. धावत्या रेल्वेमध्ये महिलेवर चाकू हल्ला करून विवस्त्र करण्याचा प्रयत्न. सविस्तर वृत्त असे, मुंबईहून निघालेल्या अवंतिका एक्सप्रेसमध्ये एका प्रवासी महिलेवर चाकू हल्ला झाल्याची घटना घडली आहे. सदर महिला ही इंदोरला आपल्या मुलांना आणण्यासाठी जात होती. त्यावेळी तिचा तिच्या डब्यातील काही प्रवाशांशी वाद झाला आणि वादाचे रूपांतर विकोपाला गेले व यातून महिलेवर चाकू हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात महिला गंभीर जखमी झाली असून तिला तातडीने वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले आहे. मुंबईहून सुटलेल्या अवंतिका एक्सप्रेसमध्ये ही घटना घडली असून सदर महिला ज्या डब्यात बसली होती तेथील काही लोकांशी वाद झाला. वादाचे रूपांतर मारामारीत झाले. यावेळी महिलेवर चाकूने पायावर वार करण्यात आले. यात महिला गंभीर जखमी झाली. तिला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून उपचार सुरू आहे. सदर घटनेची माहिती मिळताच पालघर पोलीस स्थानकात पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला. या संदर्भात अधिकची माहिती अशी की दिनांक तीन मे रोजी इंदोर येथे शिकत असलेल्या आपल्या मुलाला घरी आणण्यासाठी ठाणे येथील रहिवासी ॲडव्होकेट शीतल शरद भोसले या अवंतिका एक्सप्रेसमधून सामान्य डब्यातून प्रवास करत निघाल्या होत्या. या सामान्य डब्यात बहुतांश सहप्रवासी अल्पसंख्याक समाजाचे असल्याची माहिती पीडित महिलेने दिली. गाडी ही विरारच्या पलीकडे आल्यानंतर ॲडव्होकेट शीतल भोसले यांच्या हातात असलेली रुद्राक्ष माळ व छत्रपतींचे नाव पाहून शेजारी बसलेल्या एका अल्पसंख्याक महिला प्रवाशाने वादविवाद सुरू केला. गाडी विरारच्या पुढे गेल्यावर शीतल भोसले यांच्या हातातील रुद्राक्ष माळ व छत्रपतीचे नाव पाहून शेजारी बसलेल्या अल्पसंख्याक महिलांनी म्हटले की कशाला घालतात, हे बकवास आहे. यावरून वाद सुरू झाला. यानंतर वाद चिघळला व धारदार शस्त्राने आपल्यावर वार केला असे ॲडव्होकेट शीतल भोसले यांनी फिर्यादीत म्हटले आहे. तसेच अल्पसंख्याक पुरुषांनी देखील पीडित महिलेला घेराव घातला होता. मारहाण करणाऱ्या अल्पसंख्याक महिलेने पीडित महिलेला विवस्त्र करण्याचा देखील प्रयत्न केला असे तक्रारीत म्हटले आहे. घटनेची माहिती मिळताच हिंदू समाज संघटना घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. तसेच पालघर शहर पोलिसांनी मोठा फौजफाटा तैनात केला असल्याची माहिती देखील समोर येते आहे. पालघर लोहमार्ग पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. तसेच पुढील तपास पोलीस करीत आहे. अटक करण्यात आलेल्या चार आरोपींवर गंभीर कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहे. प्रत्यक्षदर्शी आणि सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे तपास करत आरोपींचा शोध केला जात आहे. परंतु दरम्यान या घटनेमुळे महिलांचा सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत झालटे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.